वारणा कृषी प्रदर्शनमध्ये पक्षी घेऊन आलेलो आहे. ही ब्लॅक ऑस्ट्रेलियन जातीची कोंबडी आहे. 365 दिवसामध्ये 300 अंडी देणारी ही कोंबडी आहे.
आम्ही हरियाणाला म्हशी खरेदी करायला गेलतो, त्यावेळेला हा 3 दिवसाचा होता. त्यावेळेला मी ती म्हैस खरेदी घेतली.
माझं नाव हैदर अली मोहम्मद अली समादार, राहणार कागल, तालुका कागल. मी वारणा कृषी प्रदर्शनमध्ये पक्षी घेऊन आलेलो आहे. ही ब्लॅक ऑस्ट्रेलियन जातीची कोंबडी आहे. 365 दिवसामध्ये 300 अंडी देणारी ही कोंबडी आहे. रोज एक अंडं देते आणि अंडीचं प्रोटीन पण चांगलं आहे आणि अंड्याची साईज पण चांगली आहे. आणि अशाच प्रकारे ह्या प्रदर्शनामध्ये गिरिराज जातीचा 6 किलोचा कोंबडा बघण्यासाठी आलेला आहे.
आम्ही हरियाणाला म्हशी खरेदी करायला गेलतो, त्यावेळेला हा 3 दिवसाचा होता. त्यावेळेला मी ती म्हैस खरेदी घेतली. तिथून आजपर्यंत ह्याचा 3 वर्ष 2 महिने झालं ह्याला मी सांभाळतो आहे. म्हणजे आता ह्याचं वय आहे 38 महिने आणि ह्याचं वजन आता 1360 किलो आहे आणि ह्याला मुरा जात म्हणून ओळखले जाते.
त्याला दररोज काय खायला घालता आणि
ह्याला आम्ही रोज सरकी, हरभरा चुने, गहू भुसा, गोळी आणि सीझन वाईज गाजरं, रताळी असं हे करतो आहे.
त्याची किंमत काय आहे आज अंदाजे?
जी किंमत आता मार्केटला आम्हाला 25 लाखापर्यंतची मागणी आहे, पण आम्ही अजून काय द्यायचं असं ठरवलं नाही. बघू भविष्यात अजून आम्हाला एक 2-4 प्रदर्शन करून आणि एक वर्षभर ठेवून घेऊन भविष्यात चांगली किंमत येईल तर देणार.